वरून निघालेली रथयात्रा आज आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आलेली आहे.
मराठा सेवा संघाद्वारे आयोजित मराठा जोडो अभियान आज तुळजापूर नगरीमध्ये दाखल झालेलं आहे. नुकतंच आम्ही भवानी मातेचं दर्शन घेतलेलं आहे. ही रथयात्रा पंचेचाळीस दिवस महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमधून आणि सर्व महानगरांमधून प्रवास करणार आहे. या रथयात्रेचा मुख्य हेतू आज जे काही समाजा समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये जातीय तेढ निर्माण करून वाद लावण्याचं जे काही षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये घडताना दिसत आहे, ते प्रबोधनाच्या माध्यमातून कसं थांबवता येईल, जाती जातीमध्ये आरक्षणामुळे झालेले संघर्ष कसे कमी करता येतील आणि युवकांना आरक्षणाच्या पलीकडचं जे काही जग आहे, ज्या काही संध्या आहेत याची जाणीव करून देण्यासाठी या रथयात्रेचा मुख्य हेतू आहे. ही रथयात्रा सुमारे साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास करणार आहे आणि एक समतेचं, समानतेचं आणि संतांची जी काही शिकवण या महाराष्ट्राला आहे त्या दृष्टीने पुन्हा एकदा महाराष्ट्र नेणं हे या रथयात्रेचा मुख्य हेतू आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज ही जिजाऊंची रथयात्रा धाराशिव नगरीमध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये दाखल झालेली आहे. आ- आत्ता तुळजापूर अ, तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन ही रथयात्रा पुढे प्रस्थान करणार आहे. या रथयात्रेचं जल्लोषात धाराशिवकरांनी स्वागत केलेलं आहे. युवक, महिला आणि सर्वच अ, जाती धर्मातील लोक या रथयात्रेमध्ये सामील झालेले आहेत. मी सर्वांचे आभार मानतो आणि ही रथयात्रा पुढे प्रस्थान करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज मराठा सेवा संघातर्फे महाराष्ट्रभर जिजाऊ रथ यात्रा मराठा जोडो अभियान सुरुवात केलेली आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर नगरीमध्ये या जिजाऊ रथ यात्रेचं आम्ही सर्वांनीच स्वागत केलेलं आहे. ही जिजाऊ रथ यात्रा यासाठी निघालेली आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या दंगली घडवल्या जातात, ज्या सर्वसामान्याच्या कुटुंबातली जी लेकरं आहेत त्या दंगलीमध्ये घडतात, घुसवतायत आणि या लेकरांना काहीतरी निष्पाप बळी ह्याच्यामध्ये जाऊ नये म्हणून समतेचा बारा बलुते अठरा पगड जातीला सोबत घेऊन हा देश चलावा, हा महाराष्ट्र चलावा, यामध्ये काही दंगली घडू नये, कुणालाही ठेस पोचू नये याचा समता मराठा सेवा संघ गेली तीस वर्ष झालं मराठा सेवा संघ काम करतंय की सर्व जाती धर्मासाठी. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की आपण संघर्ष केला पाहिजे, संघर्षासाठी लढलं पाहिजे, त्याच पद्धतीने हा मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड याच्या माध्यमातून लढत असतो आणि सर्वच जाती धर्माला न्याय देण्याचा संघर्ष माध्यमातून चालू आहे.
महाराष्ट्रभरातून जिजाऊ रथयात्रा आज अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये आलेली आहे. खूप मोठ्या संख्येनं आज जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने जिजाऊ साहेबांचं पूजन आणि स्वागत जल्लोषात केलेलं आहे. खरोखरच जिजाऊ रथयात्रेमधून आम्हा समाजाला असा संदेश द्यायचा आहे की ह्या महामानवाच्या विचारधारेने आज आपण आपले जीवन अ, जडणघडण केली पाहिजे आणि ह्या विचारधारेवर आपण जीवन जगलं पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.